हे सुदामा, चाललो.
जा लवकर. हा? काय म्हणे दहीदूध खाणार, जाड होणार, हा बारीकच राहणार. आता उठतोस काय? हा? काय झालं रडायला? हा? अरे बाबा काय झालं? अरे मला काहीतरी समजेल असं बोल. हा हा
सुदामा, गवळणी मला मारले.
का मारली तुला गवळणीने?
मी त्याला काय पण नाही केलं.
मग उगाच मारला?
मला सोडली,
अरे त्याच लायकीच्या झोडायच्या.
मला कुदवली,
अजून काय?
माझ्या रक्तात काढली.
म्हणजे काय शिल्लक ठेवलेलं नाही तुझ्याकडं.
अरे सुदामा,
काय अजून काय?
अरे माझा भोवा पाडली रे.
ते फो पाडले ना, ते जमून आणले असते तर उद्या नाश्त्याला झाले असते. हा अरे बाबा तुझ्यातच जास्त खाज, त्याला मी तरी काय करणार?
जमा बरोबर.
हा
अरे ह्या रानात मी आलो ना, या सगळ्या अंधारा खुलू लागले,
हा पुढं
या सगळ्या अंधारा खुलू लागले.
मग आता काय करायचं त्याचं?
या नुसता डोम झाला, जरा खाजव ना.
आता सगळ्यांसमोर कसं काय खांजवायचं? हा
या सगळ्या अंधारा खाजव.
आणि एवढ्या लांबून आपण खाजवायला आलेला आहे. हा
काय तू माझा भाव आहेस ना?
खांजवायला भाव. बरं आधी आपण खांजवत राहिलं गवळण निघून जाते.
नाही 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 नाही, तर लवकर लवकर खाजव.
बरं कुठे खांजवायचं आहे?
हा नुसता भागला, हा असा डोम झालाय, असा डोम झालाय. त्या खाजव, हा खाज जरा.
इथे. हा
आहे जरा बरं वाटतंय.
बाबा गवळे निघून जातील.
खाली खाज अजून, खाली खाजाय.
हा बस काय?
आहे अजून खाली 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 अजून खाली अजून खाली.
बस. अरे बस झालं आता. अरे बाबा बस झालं आता. गाव संपला, आता डोंगर लागायची वेळ आली.
काय झालं?
गाव संपला, आता डोंगर लागायची वेळ आली.
काय डोंगर लागलाय?
हा
मग डोंगरात खाजव.
आता काय बघा ना, नाही डोंगरात खाजवायला लाज वाटते आणि भीती पण वाटते.
हा
डोंगरात खाजवायला लाज आणि भीती पण वाटते.
काय रे?
डोंगरात वाघ आहे ना, वाघ डरकाला फोडतोय. काठी घालू काय काठी?
ए, नको नको नको.
तू त्या वाघाला घाबरतोस?
मग काय का
अजिबात घाबरू नकोस. तो वाघ माझा आहे. त्या त्या वाघावर मी कंट्रोल करू शकतो.
आज वा आज वाघान पावटे आणि वांग खाल्लं नाही.
अजिबात घाबरू नको तू. त्याचे बंदोबस्त मी करतो.
होईल ना कंट्रोल?
हो पण सुदामा, हे बघ, मी काम तू सांगितलं ते विसरलं मी
एवढा नाचणार तर कसं होणार, काम विसरणारच ना.
नाही, माझं होणार नाही.
एक काम कर, मी जातो, तू फक्त माझ्या मागून ये.
काय करू? अरे वा, तुला सोडणार, तुला कुदळणार, मी माझ्या लागणार.
तेवढाच बघ तू, चल लवकर
अरे वा
ये लवकर.
चला, लवकर येतो मी.
अरे काय हे, जरा अंतर ठेव ना.
काय माझं? अरे रानात आमच्या मागून असतात,
तुमच्या रानात काय पण असतं. हा?
रानात मागून असतात आमच्या.
अरे बाबा अंतर ठेव, आधीच एक तर गरमीचे दिवस, त्याच्यात तू गरम करतोय. हा, तू नाही आलास तरी चालेल, इथं थांब, कटीवर हात ठेव.
कठोर म्हणजे कसं?
शाळेत गेलासच नाही,
इंग्लिश मीडियम मध्ये
कुठून आलास वाट्याला काय माहिती. तो पण ठेव. हा बघ, अजिबात त्रास द्यायचा नाही.
मी कोणाला त्रास घेत नाही, कोणाला त्रास देत नाही.
हे बघ, खाली पण वाकू नको, खाली काठी लागेल. आणि गपची उभा राहा.
काय
हे गवळणी अशी उभी राहा.
हा राहिली.
तुम्ही आलात कोठे आणि जाणार कोठे?
आम्ही गोकुळातून मथुरे बाजारी जाणार.
तुम्हाला यावेळेस बाजारात जाता येणार नाही.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
आता काय झालं?
आता काय झालं?
हा,
अरे झालं ते झालं. मी डॉलर बघितलं बघितलं.
काय बघितलंस काय तू?
अरे हिला सकाळपासून पटवताय, अरे हिला उजळल्यापासून पटवताय, आणि आता तू गले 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 गले. अरे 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 सुदामा, हा मोठा डंपर आहे.
काय झालं? अरे सकाळपासून पटवतोयस ना,
हा बालक्या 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 बालक्या, हा डंपर.
आता डंपर झाला. हा, आता हा डंपर नको तुला.
नको नको मला नको नको
कसा लागेल तुला डंपर हाताला? एकानं सांगितलं ना, जाता जाता घरात जाता जाता नंबर दे. मग आता तू मी गुलुगुलू करतोय त्याच्यापेक्षा तू गुलुगुलू करतोय. आता तो गुलुगुलू करणार आहे.
नको मला, तुझा देऊन टाक.
त्याला सांगूया काय आपण?
चल हा चल
काठीत काठी वेताची काठी, काठीत काठी वेताची काठी, मावशीची भरली साठी, तरी पण हा येडा लागला मावशीच्याच पाठी. नंबर घेऊन काय करणार? कपडे काढला की समजेल काय आहे ते. हा?
बाबा आता जाऊ दे. बाबा आताच्या घडीला आता तू घेऊन जा.
मला नको बाबा,
नको बरं चालेल, इकडे देऊन टाक, इकडे देऊन टाक, देऊन टाक.
घेऊन टाकू. कोणाला द्यायचं? डिक्यांना हा, विकीला द्यायचे म्हणताय.
हा हा विकीला, हा विकीला देऊन टाक, विकीला.
मला वाटतं विकीचं लग्न झालंय नाही अजून.
नाही झालं, देऊन टाक, देऊ घेऊन जा, घेऊन जा.
तू घेऊन जा. फुकट द्यायची मग
फुकट नाही विकी, फक्त एक वडापाव मला द्या आणि घेऊन जा. फुकट मध्ये वडापाव.
एक काय चार वडापाव दिला आता. तुम्हाला बाजारात जाता येणार नाही, तोही रस्ता बंद आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ. तुम्ही आहात तरी
सगळा रस्ता बंद आहे, एक पण रस्ता खाली नाही, एक दुसरा रस्ता बंद आहे.
विचारतोस काय?
विचारतो म्हणजे काय?
तुम्ही आहात तरी कोण?
आम्ही कोण?
हो.
आम्ही खाल्ले दोन.
ते कसं काय?
ते कसं काय?
हा हा ते दिसतं ते वरच्या इथले, तुम्ही खालच्या इथले.
हा वरच्या आलीतला, मी खालच्या आलीतला. मग हा त्रिकोण, मी षटकोन.
मग तुमची ओळख सांगा.
अरे बाबा, तिनं आपल्याला अजून ओळखलेलं नाही.
ओळखलंच नाही अजून?
नाही.
अरे बाबा, आपल्याला ओळख सांगायला हवी. आम्ही कृष्णदेवांचे सौंगडी, मी सुदाम आणि हा पेंद्या.
पेंद्या.
बरं, तुमचा कायदा सांगा मग.
ऐका तर.
ऐक ऐक काय.
Hello, Aditya tours and travel Dombivli यांच्याकडून आताच्या या होणाऱ्या गीतासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद.
आग ऐकून घ्या गवळिया चलना, कृष्ण देवांचा कृष्ण देवांचा
काय युट्यूबला टाकणार आहे?
आग ऐकून घ्या गवळिया चलना, कृष्ण देवांचा हुकुमना. आग ऐकून घ्या गवळिया चलना, कृष्ण देवांचा हुकुमना. करू नका तुम्ही शिरचोरी, देवाचा हुकुम झाला, पिता सुदामाची स्वारी उभी आहे वाटेवरी.
आज ऐकून घ्या गवळिया ललना, कृष्ण देवांचा आम्हा हुकुमना. आज ऐकून घ्या गवळिया ललना, कृष्ण देवांचा आम्हा हुकुमना. करू नका तुम्ही शिरचोरी, देवाचा हुकुमना. तिच्या सुदामाची ही स्वारी उभी आहे वाटेवरी.
आम्ही मागतो या शिरदान, द्यावे तुम्ही गवळी आनंदान. आम्ही मागतो या शिरदान, द्यावे तुम्ही गवळी आनंदान. जाऊ नका तुम्ही गर्वावरी, देवाचा हुकुम झाला, पिता सुदामाची स्वारी उभी आहे वाटेवरी.
स्वारी उभी आहे वाटेवरी पेंद्या सुदामाची स्वारी उभी आहे वाटेवरी पेंद्या सुदामाची स्वारी उभी आहे वाटेवरी पेंद्या सुदामाची स्वारी उभी आहे वाटेवरी.
गवळणी, ऐकलात का आमचा कायदा?
अगं मावशी, चालून चालून फार थकवा आला आहे, आपण थोडा वेळ विश्रांती घेऊया.
असं म्हणताय, चला तर मग.
चल ग मावशी.
काय म्हणतायत? चालून चालून फार थकवा आलाय, विश्रांती घेतायत.
थकवा आलाय? हा, अरे बसणारच बघतो.
कशा का होईना बसल्यात का बघ, आपण निघूया.
One two three four five six seven eight nine ten.
काय झालं?
Sudama, एक दुसऱ्या गाडी बसले.
बरं, आपण निघूया मग.
निघूया, चल.